नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत हिरकणी अर्बन बँक या हॉलमध्ये आपण आहोत. नुकतीच बारा बलुतेदार महासंघाची एक बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. ती कशा संदर्भामध्ये बैठक होती, काय होती आणि पुढचा निर्णय काय आहे त्याविषयी सखोल त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया. बारा बलुतेदार महासंघाचे पायाला सातत्याने या ठिकाणी भिंगरी लावून या ठिकाणी फिरत असतायत. आदरणीय दामोदररावजी बिडवे साहेब आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूया की आजचा हा जो बारा बलुतेदारांची जी बैठक आहे त्या संदर्भामध्ये आपण दोन शब्द काय सांगाल?
या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं जो उपेक्षित समाज आहे तो आहे बारा बलुतेदार, आणि ज्याला आपण ओबीसीमध्ये आम्हाला समाविष्ट केलेला आहे, पण हा मायक्रो ओबीसी अतिशय छोट्या छोट्या घटकामध्ये विखुरलेला हा ओबीसी आहे आणि तो अन्यायग्रस्त आहे. अशा त्या अन्यायग्रस्त ओबीसीची समस्यांची वाचा फोडण्याकरता आम्ही महाराष्ट्रभर कल्याण दळे हे आमच्या बारा बलुतेदारांचे राज्याचे नेते अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली वीस ऑगस्ट रोजी आम्ही एल्गार रथयात्रा काढतो. ही एल्गार रथयात्रा काढण्याच्या संदर्भातून आम्ही स्वतः प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आमची जे काही पदाधिकारी असतील, आमचे जे काही प्रतिनिधी असतील, त्या सर्व प्रतिनिधींना या विषयाची संकल्पना, या विषयाची मांडणी करण्याकरता आज या ठिकाणी आम्ही एक चिंतन बैठक म्हणू किंवा कार्य पदाधिकाऱ्यांची बैठक म्हणू त्यांची आज या चिखली शहरामध्ये आम्ही बोलावलेली आहे. या माध्यमातून आमच्यावर होत होत असणारे अन्याय आमच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्येकाने नमूद केलेले आहे. ही गोष्ट सगळ्यांना मान्य आहे की खऱ्या अर्थानं आम्ही उपेक्षित आहोत, खऱ्या अर्थानं आम्ही वंचित आहोत, पण एवढं सगळं असताना सुद्धा उपेक्षिताकडे कोणाचं लक्ष नाही आणि वंचिताकडे कोणाचं लक्ष नाही. प्रस्थापित लोक आमच्यासारख्या विस्थापिताकडे अजिबात पाहायला तयार नाही. मग आम्ही काय करायचं? मग आम्ही एक जुनी म्हण आहे, याला जन्माला आला पाणी वाहू मेला. मग आम्ही या लोकांच्या मागपुढे हिंडायचं, यांची चाकरी करायची, हे म्हणतील तसं वागायचं. आता याच्यावर कुठेतरी बंधन घातलं गेलं पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण आमची शैक्षणिक प्रगतीच होऊन राहिली, सामाजिक अवहेलना होऊन राहिली. मग आमच्या पोरांनी करायचं काय? शिक्षण तर घेऊन राहिले, पण पुढे कुठे त्यांना कोणता चान्स नाही, कोणती संधी नाही. अहो, त्या महाज्योतीमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप सुद्धा ते देत नाही. आमच्या विद्यार्थ्यांची रेग्युलर स्कॉलरशिप असते ती सुद्धा खंडित करतात. आमच्या आम्ही ह्या आमच्या मागण्या न्यायच्या तर कुठे न्यायच्या? आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मला माझा समाज जागृत करणं ही अत्यंत काळाची गरज आहे. आणि तो समाज जागृत करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही स्वतः दळे साहेबांचे खंदे समर्थक आहोत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली येत्या वीस ऑगस्ट पासून संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे त्याची सुरुवात होणार आहे. संत गाडगे बाबा यांचं जे गाव आहे ऋणमोचन, तिथून त्याची सुरुवात होणार आहे आणि त्याचा शेवट होणार आहे चैत्यभूमी दादर मुंबईला. या हे आमचं ठरलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रावर आम्ही तो दौरा करणार आहे. आणि माझा वंचित असलेला समाज, खऱ्या अर्थानं जो बारा बलुतेदार आहे, उपेक्षित असलेला समाज, या उपेक्षित समाजाला न्याय देण्याकरता, आमचा हक्क आमच्या पदरात पाडून घेण्याकरता आणि आमच्या समस्यावर मात करण्याकरता आम्ही ही एल्गार रथयात्रा सुरू करत आहोत. आणि त्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी एक आमची चिंतन बैठक म्हणा किंवा पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेतून आम्ही यांचे पुढचे मार्ग सुकर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बारा बलुतेदारांचा बुलंद आवाज जिल्ह्यामध्ये सातत्याने या ठिकाणी कोणताही प्रश्न असेल, प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम सातत्याने गेल्या आयुष्यामध्ये या ठिकाणी कैलास भाऊ खंदारे यांनी केलेलं आहे. आज सुद्धा ते या बैठकीला हजर होते. काय सांगणार आजच्या या बैठकीसंदर्भात?
आज शिवरत्न शिवा काशीदजी यांच्या स्मृती दिनाचं औचित्य साधून बुलढाणा जिल्ह्यातील समस्त बारा बलुतेदार चळवळीमध्ये काम करणारे सर्व नेते, कार्यकर्ते आणि चिखली तालुक्यातील विविध घटकातील सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी बैठकीत हजर आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसांचा आढावा घेऊन आजच्या बैठकीमध्ये खास करून बारा बलुतेदार संवर्गात येणाऱ्या सर्व समाज घटकांच्या वेगवेगळ्या प्रश्नावर प्रलंबित शासन दरबारी प्रलंबित असणारे प्रश्न असू देत, महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या विविध अन्याय अत्याचाराचा घटना असू देत, या संवर्गाअंतर्गत येणाऱ्या विविध घटकांचे शासन दरबारी असणारे प्रश्न, समस्या, मागण्या असू देत, या सर्व प्रश्नावर इत्थंभूत सविस्तर चर्चा या ठिकाणी करण्यात आली. खास करून मीडियाच्या माध्यमातून आम्ही कळवू इच्छितो, या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये बारा बलुतेदारांचं अमूल असं योगदान आहे आणि याचा विचार करून आज सातत्यानं सर्व क्षेत्रामध्ये उपेक्षित दुर्लक्षिततेचं जीवन या बारा बलुतेदारांच्या वाट्याला येत आहे आणि याच्यावरचा उपाय म्हणून येणाऱ्या ऑगस्टमध्ये, ऑगस्ट हा क्रांतीचा महिना आहे आणि या क्रांतीच्या महिन्यामध्ये बारा बलुतेदार हा लढाऊ समाज आहे, हा लढणारा घटक आहे, हा काही रडणारा समाज नाही. आणि म्हणून येणाऱ्या ऑगस्टमध्ये वीस ऑगस्टला संपूर्ण राज्यभर या राज्यातल्या शेवटच्या कोपऱ्यातल्या शेवटच्या घरापर्यंत या बारा बलुतेदारांचा आवाज पोहोचवण्याचं काम एल्गार रथयात्रेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राभर होते आहे. आणि त्या रथयात्रेची, एल्गार रथयात्रेची पूर्वतयारी म्हणून आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या बैठका घेण्याचं काम गेल्या आठवड्यापासून सुरू झालेलं आहे. अनेक तालुके यातले पूर्ण झालेले आहे. आज चिखली तालुका पूर्ण होतोय आणि म्हणून येणाऱ्या वीस ऑगस्टला जे महाराष्ट्रावर संपूर्ण महाराष्ट्रावर उपेक्षितांचा, वंचितांचा, दुर्लक्षितांचा आणि बारा बलुतेदारांचा आवाज शासन दरबारी पोहोचवण्यासाठी, शासनाकडून आपला हक्क आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी ही आजची बैठक महत्वपूर्ण झालेली आहे. निर्णायक या ठिकाणी भूमिका घेण्यात आलेली आहे आणि निश्चितपणाने येणाऱ्या ऑगस्ट मधली ही एल्गार रथयात्रा ही ऐतिहासिक रथयात्रा राहणार आहे आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये, राजकीय जीवनामध्ये आपला आवाज, आपला हिस्सा, आपला वाटा, आपली भूमिका निश्चितपणाने एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं नोंदवल्याशिवाय राहणार नाही आणि आपले हक्क आपल्या संपूर्ण समाज बांधवांना घटकाला मिळवून देण्यासाठी हा बारा बलुतेदार महासंघ या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. या समाजाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. निश्चितपणाने यापुढे बारा बलुतेदारांच्या विरोधात जे अन्याय अत्याचार प्रकरण होत आहेत, जी जी प्रवृत्ती, जी जी व्यवस्था, जी जी प्रास्थानिक व्यवस्था या घटकाच्या विरोधात येईल, ज्या आमच्या विकासाच्या आडी त्यांना आडवं करण्याची भूमिका आज या ठिकाणी निर्णायक भूमिका या ठिकाणी ठाम झालेली आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी ही एल्गार रथयात्रा राहणार आहे आणि या एल्गार रथयात्रेच्या माध्यमातून हा बारा बलुतेदारांचा आवाज या देशामध्ये, या राज्यामध्ये आम्ही घुमवल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्वांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतो की येणाऱ्या एल्गार रथ रथयात्रेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावा आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ही आगळी वेगळी जी चळवळ चालू आहे त्या चळवळीमध्ये बुलढाणा जिल्हा हा अग्रेसर या ठिकाणी राहील अशा पद्धतीने या ठिकाणी आशावाद व्यक्त करतोय. सर्वांना क्रांतिकारी जय भारत.